प्रजस्य सुखम सुखम राजा, प्रजेच्या सुखातच राजाचे सुख सामावले आहे. या सुभाषितानुसारच आपला राज्यकारभार चालविणारे थोर समाजक्रांतिकारक राजे राजश्री शाहू महाराजांना मानाचा मुजरा. मित्र हो, राजश्री शाहू महाराजांचे जीवन कार्य या यूट्यूब व्हिडिओ सिरीज मधील पहिल्या भागात आपण शाहू महाराजांची ओळख, त्यांचे अस्पृश्यता निवारण कार्य आणि आरोग्यासाठी कार्य या गोष्टी जाणून घेतल्या. पहिल्या भागाची लिंक वर I button मध्ये आणि खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे, तो व्हिडिओ अवश्य बघा. या दुसऱ्या भागात आपण शाहू महाराजांचे शैक्षणिक आणि शेतीविषयक कार्य बघणार आहोत. सुरू करूयात राजश्री शाहू महाराजांचे शैक्षणिक कार्य. शाहू महाराज यांच्या कार्यातील सर्वात मोठा भाग शैक्षणिक बदलांनी भरलेला आहे. शिक्षणाशिवाय कुठल्याही समाजाची उन्नती होऊ शकणार नाही. शिक्षणानेच आमचा तरुणोपाय आहे असे माझे ठाम मत आहे असे ते म्हणत. शिक्षणासाठी त्यांनी वेगळं खातं निर्माण केलं. एकोणीसशे सतरा साली त्यांनी सक्तीच्या आणि मोफत शिक्षणाचा जाहीरनामा केला. त्यासाठी एक लाखाची तरतूद केली. त्यासाठी ऐंशी हजार दरबार खजिन्यामधून आणि वीस हजार देवस्थान खजिन्यामधून देण्याची व्यवस्था केली. तसेच जाहीर केलेली रक्कम उरत असेल तर ती रक्कम शाळांची ट्रेनिंग आणि इतर साधने घेण्यासाठी वापरली. पुढे ही रक्कम त्यांनी तीन लाखांपर्यंत नेली. महाराजांनी मुलांना शाळेत न पाठवणाऱ्यांस दरमहा एक रुपया दंड आकारला. शंभर रुपयांपेक्षा जास्त उत्पन्न असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीवर त्यांनी शिक्षण कर बसवला. पाचशे ते हजार लोकवस्ती असलेल्या प्रत्येक गावात त्यांनी शाळा काढल्या. मुलांना शिक्षणासाठी प्रोत्साहित करण्यासाठी महाराजांनी चौथीच्या वार्षिक परीक्षेमध्ये प्रत्येकी चाळीस रुपयांची शिष्यवृत्ती दिली. तसेच मागास व गरीब विद्यार्थ्यांना देखील शिष्यवृत्ती दिली. रात्रशाळा काढल्या. मुलींसाठी स्वतंत्र शाळा काढली. प्रौढ महिलांसाठी शिक्षणाची सोय केली. तसेच शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या मागास वर्गातील स्त्रियांसाठी राहण्याची व जेवणाची व्यवस्था केली. एकोणीसशे सोळा साली महाराजांनी निपाणी येथे डेक्कन रयत संस्थेची स्थापना केली. Maharani Lakshmibai girls high school, King Edward education institute या संस्था त्यांनी स्थापन केल्या. एकोणीसशे अकरा साली शिक्षकांचे प्रशिक्षण व मेरिट प्रमोशन योजना संस्थानात लागू केली.
शाहू महाराजांना वसतिगृहांचे जनक म्हटले जाते. सर्व जातीच्या विद्यार्थ्यांची राहण्याची व जेवण्याची सोय व्हावी यासाठी महाराजांनी विविध वसतिगृहे सुरू केली. जसे की एकोणीसशे एक साली व्हिक्टोरिया मराठा बोर्डिंग, एकोणीसशे आठ साली जैन श्रमिकांसाठी वसतिगृह, मुस्लिम बोर्डिंग, लिंगायत वसतिगृह, दैवज्ञ वसतिगृह, Namdev boarding, Indian Christian boarding, वैदिक विद्यालय इत्यादी. त्यांनी फक्त स्वतःच्या संस्थानातच नव्हे तर अगदी नाशिक, नगर, नागपूर पर्यंत वसतिगृहांचे जाळे निर्माण केले. लंडनमध्ये एका भाषणात महाराज म्हणाले की, Your London is mother of parliament houses and my Kolhapur is mother of boarding houses. काही विद्यार्थ्यांची तर त्यांनी राजवाड्यात राहण्याची व्यवस्था केली, ज्यामध्ये कर्मवीर भाऊराव पाटील, भीमराव पाटणकर यांसारखे विद्यार्थी होते. आर्थिकदृष्ट्या दुर्बल असणाऱ्या व मागास जातीतील विद्यार्थ्यांची फी माफ करण्याचा निर्णय महाराजांनी घेतला. गरजू विद्यार्थ्यांना ते सतत मदत करत. त्यांनी शंकर ढवळे यांना I C S साठी तर सीताराम तावडे यांना उच्च शिक्षणासाठी लंडनला पाठवले. कृष्णाबाई केवळकर या मुलीला शिक्षणासाठी ग्रँट मेडिकल कॉलेजला पाठवले. तसेच ती परत आल्यावर तिला संस्थानात नोकरी दिली. लोकांचा विरोध डावलून त्यांनी स्वतःच्या विधवा सुनबाई इंदुमती देवी यांना शिक्षणासाठी पाठवले. फक्त क्रमिक शिक्षणावर अवलंबून न राहता आपल्या संस्थानातील विद्यार्थ्यांना कौशल्यावर आधारित शिक्षण तसेच सामाजिक शिक्षण देण्यासाठी देखील महाराजांनी पुढाकार घेतला. विद्यार्थ्यांमध्ये एकतरी असा गुण असावा ज्यामुळे ते आपला उदरनिर्वाह करू शकतील असे त्यांचे मत होते. म्हणूनच त्यांनी एकोणीसशे तीन साली इब्राहिम टेक्निकल स्कूलची स्थापना केली, ज्यामध्ये वेगवेगळ्या व्यवसायांचे प्रशिक्षण देण्यात आले. त्याचबरोबर पोलीस पाटील, तलाठी यांना त्यांच्या हुद्द्याचे प्रशिक्षण देण्यासाठी वेगळी संस्था सुरू केली. एकोणीसशे बारा साली पाटीलकीचे शिक्षण देण्यासाठी त्यांनी दिल्ली दरबार मेमोरियल पाटील स्कूल स्थापन केली. लष्करी प्रशिक्षणासाठी इन्फंट्री स्कूल स्थापन केली. फक्त स्वतःच्या संस्थानातील शाळांनाच नव्हे तर इतर खाजगी शाळा आणि देशातील अनेक संस्थांना, वसतिगृहांना, मुलांना देखील शाहू महाराजांनी सढळ हाताने मदत केली, देणग्या दिल्या. राजर्षी शाहू महाराजांचे शेतीसाठी कार्य.
शाहू महाराजांनी कृषी क्षेत्रातील सुधारणेसाठी विविध धोरणे आखली. शेतकऱ्यांना आधुनिक शेतीचे प्रशिक्षण देण्यासाठी आणि शेतकीय तंत्रज्ञानाच्या संशोधनासाठी त्यांनी कृषी प्रशिक्षण केंद्रांची स्थापना केली. किंग एडवर्ड ॲग्रिकल्चर इन्स्टिट्यूट सुरू केली. शेतकऱ्यांना त्यांनी सुधारित बियाणे दिले. जैविक खताचा वापर करण्यास प्रोत्साहन दिले. तोफा वितळवून नांगर बनवून दिले. शेतकऱ्यांना कमी व्याजदरात कर्ज देण्याची व्यवस्था केली. शेतमालाला योग्य भाव मिळावा म्हणून बलभीम कोऑप सोसायटी व अर्बन कोऑप सोसायटी या सहकारी संस्था स्थापन केल्या. शेतमाल विक्रीसाठी शाहूपुरी, जयसिंगपुरी अशा बाजारपेठा बनवल्या. त्यांच्यामार्फत पन्नास लाखाचा गूळ आणि वीस लाखांचा भुईमुग निर्यात केला. आजही कोल्हापूर ही भारतात गुळाची मोठी बाजारपेठ मानली जाते. शेतकऱ्यांना त्यांनी चहा, कॉफी, कोको, रबर यासारखी उत्पादने घेण्यास प्रोत्साहित केले. पन्हाळा टी कोट नावाचा ब्रँड बनवला. याचबरोबर महाराजांनी जलसंधारणाच्या कार्याला प्राधान्य दिले. सिंचनावर विशेष लक्ष दिले. त्यांनी राज्याचे भूगर्भशास्त्रीय सर्वेक्षण करून घेतले होते. एकोणीसशे दोन साली स्वतंत्र पाटबंधारे खाते बनवून सार्वत्रिक पाटबंधारे धोरण तयार केले. दुष्काळ निवारण खाते बनवले. वेगवेगळी धरणे बांधली, बंधारे बांधले. एकोणीसशे नऊ साली राधानगरी या देशातील पहिल्या मोठ्या धरणाचे काम सुरू केले. नद्या, तळे आणि विहिरींचे पुनरुज्जीवन केले. एकोणीसशे आठ साली भोगवती नदीवर लक्ष्मीबाई तलाव उभारला. तसेच महाराजांनी जलविद्युत निर्मितीसाठी देखील प्रयत्न केले. मित्र हो, राजर्षी शाहू महाराजांचे जीवन कार्य ही व्हिडिओ सिरीज तुम्हाला कशी वाटते ते कमेंट करून नक्की सांगा. आमचे काही चुकले असेल तर तेही सांगा. या यूट्यूब व्हिडिओ सिरीज मधील तिसऱ्या भागात आपण शाहू महाराजांचे उद्योगांसाठीचे कार्य, महिलांसाठीचे कार्य तसेच कला, क्रीडा आणि सांस्कृतिक कार्य यांचा आढावा घेणार आहोत. तेव्हा पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारात शेअर करा. धन्यवाद. बोला राजर्षी शाहू महाराज की.